मित्रांनो, तुम्हालाही असं वाटतं का की खूप चांगलं काम करून सुद्धा लोकांना तुमच्या कामाबद्दल विश्वास वाटत नाही, तुमच्या कर्तृत्वाबद्दल विश्वास वाटत नाही, किंवा एखादी चांगली संधी, अपॉर्च्युनिटी तुमच्या समोर आली तर तुम्हाला स्वतःबद्दल डाऊट वाटतो की ही गोष्ट मी करू शकतो का, मला जमेल का? कारण की बऱ्याच वेळा हा डाऊट आणि हा लॅक ऑफ कॉन्फिडन्सच आपल्याला मागं ठेवतो. आणि मित्रांनो, त्यासाठीच आज आपण बोलणार आहोत या विषयावरती. माझ्या एका मित्राला पण, जवळचा माझा मित्र, त्याला पण एक खूप चांगली संधी मिळाली होती त्याच्या जॉबमध्ये. एक प्रोजेक्टवरती, मोठ्या प्रोजेक्टवरती त्याला ऍज अ लीडर म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. पण त्याच्या पण मनामध्ये डाऊट होता की बाबा मला हे जमल का, मला हे काम जमल का, आणि त्यामुळं तो थोडासा मागे सरकला. पण नंतर मित्रांनो, काही दिवसानंतर मी ज्यावेळेस त्याला भेटलो त्यावेळेस तो अतिशय खुश आणि अतिशय म्हणजे एनर्जेटिक वाटला मला. आणि मी त्याला बोललो की अरे तू त्या प्रोजेक्ट बद्दल काय झालं, तर तो म्हणला मी त्या प्रोजेक्टवरती काम करतोय आणि अतिशय जबरदस्त मला रिझल्ट येत आहेत आणि मी I am very happy and I am very excited. तर त्यावेळेस त्यांनी मला 5 पॉइंट्स शेअर केले मित्रांनो, जे 5 पॉइंट्स मी आज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे आणि ज्यांनी माझ्या मित्राला खूप फायदा झालाय आणि I hope की तो तुम्हाला पण खूप फायदा देईल. मी 5 पॉइंट्स लिहून काढले, नोट डाऊन करून ठेवले की जेणेकरून मी ते तुम्हाला एक्सप्लेन करू शकेल. त्याचा नंबर वाईज काही त्याचा इम्पॉर्टन्स नाहीये की नंबर 1चा खूप इम्पॉर्टंट आहे, नंबर 2 चा नंतर कमी इम्पॉर्टंट, असं काही नाहीये. जसे 5 पॉइंट्स मी तुमच्या बरोबर शेअर करतोय. हवं तर नोट्स घ्या, हवं तर हा व्हिडिओ 2-3 वेळा बघा आणि तुमच्या मित्रांशी पण शेअर करा ज्यांना ह्याची गरज आहे. का माहितीये का मित्रांनो, कारण की लॅक ऑफ कॉन्फिडन्स किंवा फिअर मुळे आपण खूप वेळा मागं राहतो. आणि आजच्या युगामध्ये तर कॉन्फिडन्स ही एक Soft Skill आहे. हाय कुठल्या स्कूल कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही की कॉन्फिडेंटली कसं राहायचं, कॉन्फिडेंटली कसं बोलायचं, की आपली बॉडी लँग्वेज कशी कॉन्फिडंट ठेवायची. पण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आजच्या, कारण की नॉलेज आज सगळ्यांकडे आहे. आज शाळा कॉलेजेसमध्ये भरपूर टेक्निकल स्किल आणि टेक्निकल नॉलेज दिलं जातंय, पण हे कॉन्फिडन्स शिकवलं जात नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, हे शिकणं, हे आपल्याला समजून घेणं की ह्याची, because this is a soft skill आणि लॉंग टर्म मध्ये तुम्हाला टेक्निकल स्किल्स पेक्षा सुद्धा soft skills आणि लाईफ स्किल्स आणि आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्याला लाईफमध्ये खूप आपण पुढे जाऊ शकतो. तर स्वागत करतो. माझं नाव योगेश शाह, लाईफ कोच. आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे माझ्या मित्राला 5 फायदे झालेले आहेत, 5 त्यांनी मला शेअर केलेले 5 पॉइंट्स त्यांनी माझ्याशी शेअर केले की योगेश, हे 5 गोष्टींनी मी केल्या आणि मला त्याचा खूप फायदा झाला आणि माझ्या कॉन्फिडन्स लेवलमध्ये वाढ झाली, माझ्या बॉसला माझं काम आवडायला लागलं, माझ्या सिनियर्स सगळे, माझे कलिग सगळे आश्चर्यचकित झाले की अरे तू का हे असं म्हणजे काय तुझ्यामध्ये एवढा बदल झाला, काय केलंस नेमकं तो. तर त्यांनी ते 4-5 गोष्टी माझ्याशी शेअर केल्या मित्रांनो. नंबर 1 गोष्ट आहे की त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल. मी इंग्लिशमध्ये एका पुस्तकामध्ये वाचलं होतं की if you believe in yourself, if you believe in yourself, जर तुमचा स्वतःवरती विश्वास असेल, if you believe in yourself, the world will do the same, world will start believing in you. जर तुमचा स्वतःवरती विश्वास असेल तर दुनिया पण तेच करायला सुरुवात करेल, दुनिया पण तुमच्यावरती विश्वास ठेवायला सुरुवात करेल, दुनियाला पण तुमच्यावरती विश्वास होईल. याचा अर्थ आपला स्वतःवरती विश्वास असणं, आपला स्वतःवरती selfconfidence असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे कुठेही बाजारात विकत मिळत नाही, तर ते आपल्या स्वतःला डेव्हलप करावं लागतं. आपल्याला ते स्वतःला डेव्हलप करावं लागतं. आणि ते कसं डेव्हलप करायचं, माझ्या मित्रांनी 5 पॉईंट्स कोणते वापर त्याच्यावरती आपण बोलूयात. नंबर 1चा पॉईंट त्यांनी मला शेअर केला आणि I hope की मी इथं बोर्डवरती पण लिहितो आणि इथं बोर्डवरती मी शेअर करतो बोर्डवरती तुम्हाला की set goals, small goals. Small goals म्हणजे काय की छोटे छोटे गोल्स, छोटे सेट स्मॉल गोल्स, छोटी छोटी उद्दिष्ट समोर ठेवा. काय होतं बऱ्याच वेळा मित्रांनो, आपण खूप मोठं ड्रीम बघतो, खूप मोठं स्वप्न बघतो, त्याच्यामध्ये नथिंग रॉंग इन it. असं म्हणतात की dream big and start small. छोट्या छोट्या गोष्टी करायला सुरुवात करा, छोटे छोटे गोल्स अचीव्ह करायला सुरुवात करा. जरी आपल्याला PhD जरी व्हायचं असेल तरी आपल्याला पहिली, दुसरी, तिसरी पासूनच सुरुवात करावी लागते. आपण डायरेक्ट ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनला जात नाही मित्रांनो, आपल्याला पहिली, फर्स्ट, सेकंड पासूनच जावं लागतं, स्टेप बाय स्टेप. तसं एक सिक्रेट नावाची एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये खूप सुंदर एक स्टोरी सांगितली होती त्यांनी की जर आपल्याला पुण्यावरून समजा मुंबईला जायचं असेल आणि रात्रीचा वेळ आहे, रात्रीचे 10, 10:30 वाजले समजा, तुम्हाला आता मुंबईला निघायचं, तुम्ही गाडी तुमच्या फोर व्हीलर गाडीमध्ये बसला, कारमध्ये बसल्यानंतर तुम्हाला तुमची कार जी आहे ती पूर्ण मुंबईपर्यंत त्याच्या लाईट्सनी रस्ता दाखवती का मुंबईपर्यंतचा? नाही. गाडीच्या ज्या लाईट्स आहेत पुढच्या 50 मीटर, 100 मीटर काही किंवा 50 फूट, 100 फूट पर्यंतच आपल्याला दिसतं.
तुमची गाडी पुढचे 50 फूट 100 फूट गेल्यानंतर काय होतं, ती जी लाईट आहे ते अजून पुढचे 50 फूट 100 फूट प्रकाश तुम्हाला देत असते, लाईट तुम्हाला देत असते. ती अजून पुढे 50-100 फूट गेली की अजून तुम्हाला 50-100 फूट पुढचं दिसायला सुरुवात होते. म्हणजे तुम्हाला पूर्ण रस्ता बघायची गरज नाही. जर तुम्हाला एक मोठं टार्गेट अचीव्ह करायचंय तर तुम्हाला पूर्ण संपूर्ण नॉलेज असण्याची किंवा पूर्ण ते बाबा मला जोपर्यंत पूर्ण सगळं नॉलेज येत नाही तोपर्यंत मी कामाला कसं सुरुवात करू, कधीच काम सुरू होणार नाही. त्यामुळं थोडं थोडं नॉलेजनी सुरुवात करायची आणि तुम्ही जसं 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 पुढे जाल, तसं जसं तुम्हाला पुढे जाल तसं तसं तुम्हाला नॉलेज वाढत जातं, आपलं नॉलेज वाढतं, आपले स्किल डेव्हलप होतात आणि अशा व्हिडिओज मधून तुम्ही तुमचे स्किल्स डेव्हलप करू शकता, नॉलेज तुमचं वाढवू शकता आणि त्यामुळे तुम्हाला तुमचे उद्दिष्ट जे आहे ना ते स्मॉल ठेवायचं. फार लांबचा विचार नाही करायचा, पुढचं टार्गेट अचीव्ह करायचं, स्मॉल टार्गेट. जसं एखादा लहान मुलगा एकदम बेबी आहे समजा आणि त्याच्या समोर आपण जर एक थोडंसं लांब खेळणं ठेवलं तर तो पकडण्यासाठी किंवा ते घेण्यासाठी प्रयत्न करेल. पण जर ते बाळ इथं आहे, रांगत रांगत ते इथं आलेलं आहे आणि जर तुम्ही जर ते खेळणं आहे जर ते त्याच्यापासून 100 फूट लांब ठेवलं तर तो म्हणेल मला नको ते खेळणं, तुम्हीच खेळा त्याच्याबरोबर, राईट? कारण की ते इतकं लांब आहे की तो विचार सुद्धा नाही करू शकत तिथपर्यंत जाण्याचा. थोडंसं 5-10 फूट आपण लांब ठेवतो की जेणेकरून तो थोडासा प्रयत्न करत तिथपर्यंत येण्याचा. तर number 1 point is set small goals. आपल्या लाईफमध्ये गोल्स असणं अतिशय आवश्यक आहे आणि ते आपल्याला छोटे छोटे गोल्स ठेवायचे. दुसरा एक पॉइंट आहे, दुसरा की जर्नल किंवा डायरीमध्ये ते आपल्याला उद्या काय काम करायचंय ते आज संध्याकाळीच आपल्या डायरीमध्ये किंवा रात्री आपल्या डायरीमध्ये ही 5-10 कामं जी उद्याची आहेत ते आपल्या डायरीमध्ये एक छोटंसं पॉकेट डायरी आपल्या खिशात ठेवू शकतो किंवा जे आपल्या कॅलेंडरची डायरी असती त्याच्यामध्ये पण तुम्ही उद्या काय काम करायचंय ह्याची 5-10 जे काही कामांची नोंद आहे ती करून ठेवायला पाहिजे. उद्यासाठी जे काम करायचे ते आज रात्रीच तयार पाहिजे. कोणाला फोन करायचा आहे, कोणाला भेटायचंय, कोणाची मीटिंग आहे, काय आहे ते. आणि हे जर्नलमध्ये संध्याकाळी आल्यानंतर टिक मार्क करायचे की हे झालं, हे झालं, हे झालं. ज्या वेळेस आपण असे टिक मार्क करतो आपल्याला एक आनंदाचं केमिकल आपल्या ब्रेनमध्ये सिक्रेट होतं, एक आनंदाचं केमिकल, आपला कॉन्फिडन्स वाढतो की हे मी करू शकतो, टप्प्याटप्प्याने हे मी करू शकतोय. तर त्यासाठी जर्नल मेंटेन ठेवणं अतिशय आवश्यक आहे. पहिलं तर आहे गोल सेट करा की कोणतं काम करायचंय त्याला छोटे पीसेसमध्ये, असं इंग्लिशमध्ये how do you eat an elephant, तर खूप मोठा हत्ती आहे आणि जर त्याला आपल्याला खायचंय समजा, एक एक्झाम्पल मधून आपण फक्त एक त्याचा एक एक्झाम्पल आपण एक समजतोय की हाऊ इंग्लिशमध्ये जी म्हण आहे, how do you eat an elephant, one bite at a time. जरी खूप मोठं काम असेल तरी आपण ते कसं करणार, छोटे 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 काम आपण संपवणार. किंवा जरी इथून मुंबईला जायचं 200 किलोमीटर असेल तरी आपण पहिला 1 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 50 किलोमीटर असंच जाणार आहे. आपण डायरेक्ट एकदम जाऊ शकत नाही. तर दुसरं आपल्याला एक मेंटेन ठेवायची डायरी, आणि त्याच्यामध्ये कोणती कामं झाली, कोणती नाही झाली, का नाही झाली, परत त्याला फॉलोअप घेणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. तिसरं आहे ती म्हणजे निगेटिव्ह थॉट्स पासून लांब राहायचं. जर आपल्याला कॉन्फिडन्स वाढवायचा आहे तर अशा थॉट्स पासून, अशा विचारांपासून आपल्याला लांब राहायचं. जे बघा आपणच आपल्या स्वतःला प्रोग्रामिंग करतो जास्त वेळा, किंवा असे काही निगेटिव्ह लोक पण असतात, तर अशा लोकांपासून पण थोडं लांब राहायचं, चार हात, आणि विचारांपासून, निगेटिव्ह थॉट्स पासून लांब राहायचं. कारण की आपल्या आतमध्ये एक गुडमॅन आणि एक बॅडमॅन आहे. तो गुडमॅन बिचारा छोटासा असतो आणि बॅडमॅन आहे ना मोठा असतो. तो गुडमॅन म्हणतो अरे हे मी करू शकतो, बॅडमॅन म्हणतो हे तुझे त्याने होणार नाहीये, तुला शक्यच नाही. तर गुडमॅनचा आवाज छोटा असतो, तर मला जमल हे. बॅडमॅन म्हणतो अरे तू काय वेडा आहेस का, तुला नाही जमणार. पण जर तुम्ही स्वतःला प्रोग्रामिंग करायला सुरुवात केलं by affirmation, self talk, visualisation, की नाही हे मी करू शकतो, तर एक दिवस असा येईल तुमच्यातला गुडमॅन मोठा होईल आणि बॅडमॅन एकदम छोटा होईल. तुम्ही एकदम त्याला घालू शकणार नाही. कधीच असं नाही होणार की कधीच एक दिवस पण आपल्यावरती स्वतःवर डाऊट नाही आला किंवा कॉन्फिडन्स थोडा कमी, असं नाही होणार. पण जर आपल्यावर विश्वास असेल, म्हणजे मनाला कोण ताब्यात ठेवतोय, मन तुम्हाला ताब्यात ठेवतोय का तुम्ही मनाला ताब्यात ठेवताय, त्याच्यावरती हा सगळा खेळ आहे मित्रांनो. त्याच्यामुळं निगेटिव्ह विचारांपासून लांब राहा, कारण की निगेटिव्ह विचार जे आहेत ते आपल्याला मोठी कार्य, मोठ्या गोष्टी लाईफमध्ये अचीव्ह करण्यापासून रोखतात. त्याच्यामुळं निगेटिव्ह विचारांपासून लांब राहा. चौथी गोष्ट म्हणजे बी प्रिपेअर्ड, तयारीमध्ये राहा. कधीच हॅपहॅझर्डली काम होत नाही की कसं तरी कुठलाही गोष्ट करायची असेल तर आपल्याकडं प्रिपरेशन पाहिजे. जसं मी म्हणलं की डायरी मेंटेन करा. तुमचं ज्ञान आणि तुमचा आत्मविश्वास, जितकी तुमची तयारी जास्त असेल तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्याकडे जर नॉलेज असेल, तुमच्याकडे जर कॉन्फिडन्स असेल, तुमच्याकडे जर नॉलेज असेल, बघा नॉलेज असेल ना, जर परीक्षेला जर बसला तर एक मुलगा खूप कॉन्फिडंट असतो. का? कारण की त्याचा अभ्यास झालेला आहे, त्याला नॉलेज आहे. आणि एक मुलगा एकदम लॅक ऑफ कॉन्फिडन्स आहे. का? कारण की त्यांनी अभ्यासच नाही केलेला, नॉलेज नाही घेतलेलं. तर मेहनत किंवा एफर्ट्स घेणं इम्पॉर्टंट आहे. बी प्रिपरेशन करणं आपल्या कामाची इम्पॉर्टंट आहे. मग ते काम छोटं असू, मोठं असू, मग कोणी स्पोर्ट्स असू, कोणी बिझनेस असू दे, कोणी जॉब असू दे, काही पण असू दे, आपल्या कामाचा प्रिपेअर्डनेस हा अतिशय इम्पॉर्टंट आहे. अचानक गेलो ना अचानक कुठली गोष्ट होत नाही मित्रांनो. असं इंग्लिशमध्ये म्हणतात, if you fail to plan, if you fail to plan, you are automatically planning to fail. If you are failing to plan, you are automatically planning to fail. तर जर तुम्ही प्लॅन करायचं विसरून गेला तर तुम्ही ऍक्च्युली फेल व्हायचंच प्लॅनिंग केलेलं आहे थोडक्यात, सरळ सरळ सोप्या भाषेत सांगायचं. त्यामुळं प्रिपेअर्डनेस, असं म्हणतात की लकी माणूस कोण आहे? जिथं अपॉर्च्युनिटी आणि प्रिपेअर्डनेस भेटतं ना तो लकी आहे. आपण त्याला लकी म्हणतो, पण तो तसं नाही लकी. तो ऍक्च्युली त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि बरोबर राईट अपॉर्च्युनिटी आली आणि तो एकदम जबरदस्त स्पीडनी पुढे निघून जातो. का? कारण की त्यांनी अगोदर 10 वर्ष तयारी केलेली असते. आणि म्हणूनच बी प्रिपेअर्ड. कुठलीही लाईफमध्ये कुठलीही चांगली गोष्ट होऊ शकते, काही पण होऊ शकतं, पण तयारी असणं आपली फार इम्पॉर्टंट आहे. आणि लास्टचा ऍक्सेप्ट फेल्युअर अँड लर्न. मी तिसरा पॉईंट होता आपला, तिसरा पॉईंट कुठला होता की निगेटिव्ह थॉट्स. निगेटिव्ह थॉट्स पासून लांब राहायचं, निगेटिव्ह पीपल्स पासून लांब राहायचं. चौथा होता बी प्रिपेअर्ड, तयारीमध्ये राहायचं. आणि पाचवा आहे तो म्हणजे लर्न. फेल्युअरला ऍक्सेप्ट करायचं, शिकून घ्यायचं आणि पुढे चालायचं. फेल्युअर आलं म्हणून थांबायचं नाही. फेल कोण होणार आहे? जो काहीतरी करणार आहे. जो काहीच करणार नाही, जो सोफ्यावर बसून टीव्ही बघतोय नुसते दिवसभर, तो कधीच फेल नाही होणार. फेल कोण होणार आहे? जो काहीतरी करणार आहे, धडपडणार आहे. जसं आपण स्विमिंग करायला सुरुवात करू तर सुरुवातीला आपल्या नाकातोंडात पाणी जाणार आहे, किंवा सायकल चालवायचा प्रयत्न करू, सायकल शिकू तर आपण 2-4 वेळा पडणार आहे, आपण फेल होणार आहे. त्यामुळे फेल्युअरला घाबरायचं नाही. घाबरायचं कशाला? काहीच न करणं, आयडलनेस, काहीच न करणं, बसून राहणं, त्याला घाबरायचं. फेल्युअरला घाबरायचं नाही. कोण फेल्युअरला कितीही फेल्युअर जरी आले मित्रांनो तरी त्याला घाबरायचं नाही. केएफसीचा मालकाला जवळजवळ त्यांनी केएफसी जे हॉटेलची चेन आहे त्याच्या मालकाला हजारो वेळा लोकांनी त्याला नो म्हणलं, पण तो तो प्रयत्न करत गेला, करत गेला, आज त्याचे 20-25 हजार आउटलेट्स आहेत दुनियाभरमध्ये. तर फेल्युअरला घाबरायचं नाही आणि लर्न करत राहायचं, नवीन नवीन गोष्टी शिकत राहायच्या.
लर्नचं स्पेलिंग जर तुम्ही बघाल तर लर्नच्या स्पेलिंग मध्येच तुम्ही बघाल की LEARN, learn. तर स्पेलिंग बघा, मोठ्या अक्षरात काढतो, लर्न, LEARN, learn. आणि जर त्याचं जर एल काढून टाकला तर अर्न होतो मित्रांनो. म्हणजे काय, आपण जसं जसं लर्निंग वाढू तस तसं आपलं अर्निंग वाढत. तर मित्रांनो, हे 5 पॉइंट माझ्या मित्रांनी फॉलो करायला सुरुवात केली आणि त्याला जबरदस्त फायदा झालाय. आणि हे 5 पॉइंट्स मला पण खूप फायदा झाला आणि म्हणून मी तुमच्या बरोबर आज हे शेअर करतोय. I hope की तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन शिकायला मिळालं असेल किंवा काही नवीन टिप्स किंवा काही पॉइंटर्स मिळाले असतील. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ एक दोन वेळा परत पाहायला लागला तर तुमच्या मित्राबरोबर किंवा तुमची टीम असेल त्या टीम बरोबर शेअर करा, त्यांना पण बेनिफिट होईल. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आणि आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा सबकॉन्शियस माइंडची ताकद जर समजून घ्यायची असेल की आपल्या माइंडमध्ये सबकॉन्शियस माइंडची किती ताकद आहे, आपलं अवचेतन मन किती पॉवरफुल आहे, हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर मी इथं एक दोन व्हिडिओची लिंक शेअर करतो, तुम्ही ते व्हिडिओ जरूर पहा. तुम्हाला लक्षात येईल की आपलं अवचेतन मन, आपलं सबकॉन्शियस माइंड किती पॉवरफुल मित्रांनो. तर जरूर ते व्हिडिओज पहा, आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण जरूर प्रेस करा. खूप चांगले व्हिडिओज मी बनवणार आहे आणि जेणेकरून आपल्या लाईफमध्ये कॉन्फिडन्स आणि आत्मविश्वास येईल, फिअर दूर होऊन जाईल मित्रांनो, आणि आपल्या लाईफमध्ये सक्सेस आणि अबंडन्स आणि हॅपीनेस जे आपण सगळेजण आपल्याला वाटतं की आपल्या लाईफमध्ये यावं ते मिळेल. तर thank you so much. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you so much.